पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त वन बी एच के दोनशे चोवीस सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर पंचवीस अ ऑब्लिक एक, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क नऊ तीन शून्य नऊ आठ आठ दोन शून्य तीन नऊ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत परिवर्तन घडवायचंच याबाबत एकमत असलेल्या विविध प्रभागातील नेतेमंडळींची बैठक काल माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. खरे तर पंढरपूर शहरात मागील जवळपास पस्तीस वर्षापासून परिचारक समर्थक आणि परिचारक विरोधक अशीच नेते मंडळींची आणि बहुतांश सर्वसामान्य जनतेच्या मनोभावनेची देखील विभागणी झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दोन हजार अकरा मध्ये झालेल्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत परिवर्तन घडवण्यात स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यशस्वी ठरले होते, परंतु आपल्याच गटाच्या काही नगरसेवकांमधील अंतर्गत वादावादी, कुरघोडीचे प्रकार, टोकाचे मतभेद याचा अनुभव स्वर्गीय भारतनानांना देखील आला होता. पण स्वर्गीय नानांनी भले नगरसेवक फुटून गेले तरी चालतील, सत्ता गेली तरी चालेल, पण जे मान्य नाही ते मान्य नाही हीच कणखर भूमिका घेतली होती. आता पुन्हा एकदा नगरपालिका निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. नगराध्यक्ष पदाचे आणि नगरसेवक प्रभाग आरक्षण देखील स्पष्ट झाले. परिचारक विरोधात एकत्रित आघाडी तयार करण्याच्या हालचाली विरोधकांकडून सुरू झाल्या असून कालच्या बैठकीच्या माध्यमातून मोर्चे बांधणी सुरू झाले. नगराध्यक्ष पदासाठी अनेक नावे पुढे येतात. विविध नेत्यांचे समर्थक सोशल मीडियावर याबाबत जोरदार पोस्ट करतात. आपल्या प्रभागात निवडून येण्यासाठी आपला नेता घामाघूम होताना दिसून आला हे बहुतेक बहुतेक अनेक कार्यकर्ते विसरले. संपूर्ण पंढरपूर शहरातून मतदान होणारी नगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे याचंही भान दोन्ही बाजूने पुढे येणाऱ्या अनेक नवनवीन नेत्यांच्या अनेक समर्थकांना कदाचित नसावं असंच वाटतंय. गुरुवारी शासकीय विश्रामगृह येथे आमदार अभिजित पाटील यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीस विरोधकांची मोठ बांधण्याचा प्रयत्न म्हणून जरूर पाहिला जाणार आहे. तर दुसरीकडं मंगळवेढ्याप्रमाणे पंढरपुरातही परिचारक भालके एकत्रित समविचारी आघाडी होणार अशी चर्चा देखील होताना दिसून येते. परंतु भगीरथ भालके आत्ताच आपली व्यूहरचना काय असेल हे स्पष्ट करणार नाहीत. कार्तिकी एकादशी महापूजेवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा झाल्यानंतर चित्र स्पष्ट होईल अशी चर्चा होताना दिसून येते.